अभिनेता santoshjuvekar यांच्या घरी सुद्धा गणपती बाप्पांच्या आगमनामुळे आनंद पाहायला मिळतोय. उत्साहाचं वातावरण आहे. हे दोन दिवस फक्त बाप्पासाठी ही भावना गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, अशी भावना अभिनेता santoshjuvekar यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्याशी खास बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस यांनी, पाहूयात.
बाप्पासाठी काही पण अशी सांगणारी लोकं आपल्याकडे आहेत, कारण आनंद आणि हर्ष घेऊन बाप्पा इथे आला आणि संतोषभाई माझ्यासोबत खूप खूप स्वागत आहे. हे दीड दिवस दोन दिवस तुमच्यासाठी खूप खास असतात, कारण तुम्ही घरी संपूर्ण आपल्या बाप्पासाठी असता, म्हणजेच बाप्पासाठी काही पण. काय सांगाल?
अर्थात सगळेच गणेशोत्सव हा जो आपला धार्मिक सण आहे, प्रत्येकजण आपापल्या घरात किंवा आपल्या एरियात सार्वजनिक गणेशोत्सवात तन मन धन सगळं हरपून बाप्पाच्या चरणी त्याच्या सेवेत रुजू झालेला असतो. आणि सुट्टी मिळत नसेल तरी काय म्हणतात त्याला, इथून तिथून काहीतरी मार्ग काढून सुट्टी मिळवणं. आणि आमच्या माझ्या मोरया चित्रपटात आहे, नाही दिली सुट्टी तर मारली नोकरी फाट्यावर. <laughs> त्यामुळे बाप्पा गणेशोत्सव हा फार जवळचा आहे, अगदीच आपला सण आहे. आणि या दोन दिवसात माझ्याकडे दीड दिवसाचे बाप्पा असतात, पण या दोन दिवस पूर्णतः बाप्पाच्या म्हणजे त्याच्या हवाले गेलेले असतात. ते तो म्हणेल तसं, त्याला हवं तसं.
या गणपती खूप खास आहे, कारण या गणपतीनंतर खऱ्या अर्थानं एक सिनेमा तुमचा येतोय, जो तुम्ही खऱ्या अर्थानं खूप मोठी प्रतीक्षा आहे तुमच्या सगळ्या चाहत्यांना, त्याबद्दल काय सांगाल?
अर्थात छावा चित्रपट आहे जो सहा डिसेंबरला रिलीज होतोय आणि एक सुंदर असं मोठं फळ माझ्या पदरात टाकलंय बाप्पानी. अनेक वर्षाच्या मेहनतीची, श्रद्धेची ही काय म्हणतात त्याला, पोचपावती किंवा बक्षीस आहे. आणि खूप एक्सायटेड आहे या सिनेमासाठी, कारण अर्थात हा चित्रपट आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत म्हणायला हरकत नाही. आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आहे. आणि या या ऐतिहासिक या काय म्हणतो त्या चित्रपटाचा एक भाग होणं किंवा त्या चित्रपटात काम करायला मिळणं ही माझ्याकरता या देवाचीच आशीर्वाद मी मानतो आणि ती स-, मोठी संधी आहे माझ्यासाठी.
सगळे नातेवाईक येत असतील, सगळे मित्रपरिवार येत असतील, ज्यांना तुम्ही भेटत असाल, पण बाप्पांच्या निमित्ताने येणं हे काहीतरी वेगळं आहे.
अर्थात म्हणजे काय म्हणतात ना की असं एरवी कुणाला बोलवलं तर हा रे बघतो रे, ट्राय करतो, पण बाप्पाच्यासाठी दर्शनासाठी आमंत्रण दिलं की कसे काढून ते येतातच. अर्थात आता पाऊस काही कारणांमुळे काही लोकांना जमत नाही, पण मी असं काही कोणाला फोर्स करत नाही. मी एक आपलं ज्या लोकांना मला सांग सांगायचं आहे, ज्यांना बोलवायचं आहे त्यांना मी सांगतो की घरी बाप्पा आले, दर्शनाला या. ते आले तरी बाप्पाचा त्यांच्यावर आशीर्वाद आहे, ते नाही येऊ शकले तरी बाप्पांचा आशीर्वाद आहेच. माझ्याकडून, माझ्या घरच्यांकडून आणि पुढारीच्या सर्व आमच्या टीमकडून तुम्हाला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. बाप्पा तुम्हाला खूप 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 चांगलं आयुष्य आणि उत्तम उत्तम असं यश देव. बाप्पा मोरया.